राज्याची राजधानी मुंबईला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आणि ही सभा मोठ्या प्रमाणात गाजणार आहे, कारण पाचव्या टप्प्यातील मतदान होणार आहे आणि वीस तारखेला हा मतदान होणार आहे आणि दोन दिवस केवळ हा शिल्लक राहिलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी मुंबईला दाखल झाल्यानंतर संध्याकाळी सहा वाजता शिवाजी पार्कवर ही सभा होणार आणि मी सध्या शिवाजी पार्कला आहे. आपल्यासोबत प्रदेशचे प्रवक्ता आहेत आणि प्रदेशचे उपाध्यक्ष आहेत धरमपालजी मेश्राम या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जाणून घेऊया की नेमकं या सभेचे महत्त्व काय आहे. भाऊ, तुमचे एन एम सी न्यूजमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज शिवाजी पार्कला आपण या ठिकाणी आहोत आणि काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे, कुठले मुद्दे या ठिकाणी राहणार आहे आणि किती परिवर्तन या लोकसभेच्या सीटवर होणार आहे?
महाराष्ट्रातल्या पाचव्या आणि शेवटच्या टप्प्याच्या तेरा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुका वीस तारखेला होणार आहेत आणि आज मुंबईतल्या सहा मतदारसंघाची सभा आदरणीय मोदीजींच्या प्रमुख भाषणाने या प्रचार टप्प्याची स जवळपास समारोप होणार आहे. मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीचा मुंबईचा विकास झाला, मग कोस्टल रोडचा विषय असेल, एम टी एच एल म्हणजेच अटल सेतू असेल किंवा मग अंडर ब्रिजेस असतील, मोनो रेल्वे असेल, मेट्रो असतील, अशा चौफेर पद्धतीनं जो विकास मुंबईचा साधण्याचं काम झालं किंवा मग नवी मुंबईचा विमानतळ असेल, दिबा पाटील विमा आंतरराष्ट्रीय विमानतळ, अशा चौफेर पद्धतीनं मुंबईचा विकास देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात झाला आणि ते पहिले मुख्यमंत्री असे होते की ज्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये मुंबईच्या विकासासाठी वॉर रूम स्थापन करण्यात आलेली होती. आज त्याच मुंबईमध्ये या देशाचे लाडके प्रधानमंत्री आणि जगातल्या सर्वोच्च पक्षाचे सर्वोच्च महत्त्वाचे नेते असलेले नरे नरेंद्रजी मोदी साहेबांची सभा आज आपण पाहतो आहोत या ठिकाणी होणार आहे. ही सभा सहा मतदारसंघापुरती असली तरी मोठ्या प्रमाणात या सभेचं महत्त्व आहे. या सभेला आज लक्षावधी लोकांचा क्राऊड येईल आणि मोदीजींच्या विकासाचं दोन हजार सत्तेचाळीसच्या संकल्पित विकास विकसित स्वप्ना विकसित भारताचं जो स्वप स्वप्न किंवा जे संकल्प मोदीजींनी घेतलेला आहे तो विचार घेऊन मुंबईकर आज आपल्या घरी परतणार आहे आणि वीस तारखेला मुंबईतल्या सहाच्या सहा जागा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सहाही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील असा विश्वास आजच्या सभेतून निश्चितपणाने व्यक्त होईल असा मला विश्वास आहे.
मुंबई आहे आणि राज ठाकरेंचे भाषण जर कोणी ऐकणार असेल तर मला असं वाटतं हा फार चुकीचा ठरणार आहे, कारण राज ठाकरेच्या संदर्भात मो खूप मोठं आकर्षण मराठी तरु तरुणांमध्ये आहे, युवकांमध्ये आणि नागरिकांमध्ये आहे. राज ठाकरे काय बोलणार हे उत्सुकता आहे. भाऊ, राज ठाकरेंकडे सर्वांचे लक्ष लागले. जेवढे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणासाठी सर्व लोक उत्सुक आहेत तेवढेही तेवढेच जण किमान राज ठाकरेंच्या भाषणात काय नेमकं राहणार, भाषणामध्ये काय काय मुद्दे राहणार त्यांच्यामध्ये?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर मराठी मतांवर राज्य करणारं नेतृत्व जर कोणतं असेल मुंबईत विशेषत्वाने तर ते राजसाहेब ठाकरे आहेत. आणि राजसाहेब ठाकरे यांनी देशाच्या विकासाचा विचार पाहू जाता आणि मोदीजींची विजन पाहू जाता त्यांनी विनाशर्त पाठिंबा भारतीय जनता पक्षाने महायुतीला दिलेला आहे. त्यांच्या भाषणासाठी देखील अलोट गर्दी मराठी जनांची होते आणि त्यामुळे मला निश्चित विश्वास आहे की राजसाहेबांचा जो हुंकार आज जे काही या शिवाजी पार्काच्या मैदानातून दादरमधून ते भरतील तो निश्चितपणानं या महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या तमाम मराठी जनांपर्यंत त्यांच्या घरापर्यंत निश्चित पोचेल आणि त्याचं देखील मतांमध्ये रूपांतरित होताना वीसच्या या निवडणुकीमध्ये प्रचंड भरघोस मतदान भाजपा आणि महायुतीच्या उमेदवारांना निश्चितपणाने मिळेल.
देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी फार म परिश्रम घेत संपूर्ण महाराष्ट्र पालथी घातला आहे आणि ठिकठिकाणी सभा घेऊन त्यांनी एक रेकॉर्ड के तयार केलेला आहे आणि संपूर्ण भाषणामध्ये त्यांनी विकासाचा मुद्दा ठेवलेला आहे. नेमकं या संपूर्ण शिवाजी पार्कमध्ये काय राहणार, देवेंद्र फडणवीस यांच्या विजन काय राहणार त्या भाषणाचं?
देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं मुंबईचा वॉर रूमच्या माध्यमातून विकास साधला, ज्या पद्धतीनं मुंबईला विकासाच्या वाटेवर नेलं, ज्या पद्धतीनं सर्व समाज बांधवांच्या लोकांना जोडण्याचं काम केलं, मग तो मराठा बांधव असेल त्यांना सारथी किंवा अण्णाभाऊ अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून असेल किंवा मग ओबीसी बांधव असेल, ओबीसीचं पहिलं खातं निर्माण करणारे मुख्यमंत्री म्हणून, किंवा या देशातले दलित शोषित वंचित बहुजन वर्गातील आमचे दलित बांधव असतील, शोषित बांधव असतील, त्यांना देखील सन्मान आणि सामाजिक न्याय देण्याचं काम असेल ते देवेंद्रजी फडणवीसांनी आपल्या कार्यकाळात केलेलं आहे. मला विश्वास आहे की आज देवेंद्रजी फडणवीसांचा आवाज या मुंबईच्या ज्या ठिकाणी परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांची चैत्यभूमी आहे, ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये दिल्लीमध्ये देखील त्यांना नाकारण्यात आलं आणि ज्यांचं पार्थिव या ठिकाणी चैत्यभूमीला घेऊन शेवटी आणण्यात आलं, त्या चैत्यभूमीवरून देखील देवेंद्रजी फडणवीसांचा हुंकार महाराष्ट्रभर जाईल. आणि मला विश्वास आहे की देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात आम्ही ज्या काही अठ्ठेचाळीस विधा लोकसभा या महाराष्ट्रात लढतोय त्यामध्ये आम्हाला भरघोस प्रमाणावर यश मिळेल असा विश्वास देखील मला या प्रसंगी निश्चितपणानं आहे.
नक्की या शिवाजी पार्कमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची हुंकार होणार आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये एक चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. संपूर्ण व्यवस्था व्यवस्थित ठेवण्यात आली, चांगली ठेवण्यात आली आहे. लाखो चेअर या ठिकाणी ठेवण्यात आले आहे आणि लाखो कार्यकर्ते, महाराष्ट्रातील लाखो कार्यकर्ते या ठिकाणी दाखल होणार आहेत, नागरिक दाखल होणार आहेत. कारण अनेक दिवसानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही सभा होणार आहे आणि या सभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलतात, देवेंद्र फडणवीस काय बोलतात, राज ठाकरे काय बोलतात यासाठी हे नागरिक ऐकण्यासाठी येणार आहे. कॅमेरा निलेश गुल्हानेसह कृष्णा मस्के, मुंबई.